तर ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर तुम्ही पाहू शकता, हे आपल्या शेतामध्ये आहे सीताफळ फळाचं झाड. पाहू शकता त्याला कशा पद्धतीने फळं लागलेले आहेत. सीताफळ अगदी मोठे मोठे झालेले आहे सीताफळ. पाहू शकता, जिथं पाहिलं तिथं जास्त फळं आहेत मित्रांनो. लई भारी सीझन आता, म्हणजे फुल समजून घ्यायचं की सीताफळाचा फुल सीझन सुरू झालेला आहे. तर मित्रांनो, खूपच छान असं फळं आलेले आहे सीताफळ. तर नावच भारी आहे सीताफळ म्हणून असं नाव आहे. खूप छान छान असं झाड पाहू शकता. हा पूर्ण झाड आहे मित्रांनो. असे भरपूर झाडे आहे सीताफळाचे आपल्या इकडं. तर असे खूप छान छान झाडं आहेत आणि त्यांना असं खूप छान छान असे फळं लागलेले आहे. पाहू शकता हवा कशी चालू आहे आणि असं फळं खूप छान दिसत आहे. पाहू शकता, आणि इथं खाली पण लागलेले आहे, भरपूर फळं आहेत मित्रांनो. तर असं पूर्ण झाडं असं भरून आलेले आहेत सीताफळाचे, जेणेकरून आता म्हणजे सीझन फुल सुरू झालेलं आहे आपलं सीताफळाचं. तर आणखी थोड्या दिवसांनी, 8 ते 10 दिवसांनी ते पिकतील मित्रांनो आणि ते आपल्याला खायला मिळतील. म्हणून आपण शेतामध्ये कोणत्याही फळांचे झाडं लागवड केले पाहिजे, जेणेकरून ते आपल्याला फळं खायला मिळतील, छान छान फळं खायला मिळतील मित्रांनो. म्हणून कोणत्याही फळांचं झाडं शेतामध्ये लागवड केले पाहिजे, जेणेकरून आपल्याला असं पद्धतीने फळं जे असतात ते आपण बांधाला पण, फळांचे झाडं जे असतात ते आपण बांधाला पण लावू शकतो, जेणेकरून आपल्याला खायला मिळू शकतात. सीताफळ असो, कोणत्याही फळांचं झाड पाहू शकता. इतर कोणत्याही फळं आपण लागवड करू शकतो, तसं काही नाही सीताफळ लागवड केली पाहिजे असं नाही आहे. पाहू शकता मित्रांनो, पाहू शकता कसे असं पूर्ण झाडाला भरभरून आलेले ते फळं. पाहू शकता तुम्ही, सीताफळं आहे. तर मित्रांनो, खूपच छान आहेत सगळे, झाडांना अगदी चांगलं फळं आहेत. तर आपण असं बांध्याला बांध आहे, बांधाच्या कडाला असं झाडाला लागवड केलेली आहे काही काही ठिकठिकाणी. आणि इकडं पण आहे केळीचे झाड लागवड केले आहे, शेवग्याचं झाड आहे, कढीपत्त्याचं झाड आहे. परत इथं आपण ते रताळू म्हणतात ते लागवड केलेले आहे. इथं परत आपण हे हळद लावलेली आहे मित्रांनो. मित्रांनो, अशा पद्धतीने आपले वेगवेगळ्या पद्धतीने झाडे लावलेले आहे शेतामध्ये. तर मित्रांनो, असं एक दोन एक दोन झाडं आपण लागवड केली पाहिजे, जेणेकरून आपल्या शेतात आपले जे फळं असतात, कोणतेही फळं असो, ते आपल्याला खायला मिळतात सीझननुसार. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक वेळेस नक्कीच आमच्या चॅनलला भेट द्या. तोपर्यंत मित्रांनो, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय.